नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाडाचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ गाडाचा मुद्दा असा आहे की आज बांबवडे येथे भव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान पार पडण्यात आलं होतं. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका सप्तहिंद केसरी बकासूर पण आला होता. तर मित्रांनो, आज बकासूरचा पैरा होता मार्तंड बरोबर. तर मित्रांनो, या मैदानामध्ये मार्तंड आणि बकासूरने गट एकदम फरकाने पास केला व सेमीमध्ये दाखल झाले. तर मित्रांनो, आपण बघूया सप्तहिंद केसरी बकासूर सेमी पास झाला की नाही. तर मित्रांनो, सप्तहिंद केसरी बकासूरच्या सेमीमध्ये घरणिकेचा राजा पण लागला होता. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये दुसऱ्यामध्ये घरणिकेचा राजा आणि बकासूरमध्ये काटाकीर लढत झाली व या लढतमध्ये आपला सप्तहिंद केसरी बकासूर विजयी झाला व फायनलसाठी पात्र झाला. तर मित्रांनो, राजाचा पराभव झाला, पण त्यांनी एक चांगली टक्कर दिली. तर मित्रांनो, बघूया आता फायनलमध्ये आपला बकासूर आणि मार्तंड कितवे क्रमांकाची मानकरी ठरते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.